कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचं मुख्यमंत्री फडणवीस यांच्या हस्ते ऑनलाईन उद्घाटन. कुरुंदवाड शहरातील पोलीस ठाण्याच्या नवीन सुसज्ज इमारतीचं उद्घाटन रविवारी दुपारी एक वाजता ऑनलाईन पद्धतीनं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. कोल्हापूर पोलीस लाईनमध्ये आयोजित या कार्यक्रमात पालकमंत्री, आमदार, खासदार तसेच वरिष्ठ पोलीस अधिकारी यांच्या उपस्थितीत हा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. नवीन इमारतीच्या प्रांगणात स्क्रीन लावण्यात आली होती. स्क्रीनवर मुख्यमंत्री फडणवीस यांनी उद्घाटन करताच जोरदार टाळ्यांच्या गजरात आनंदोत्सव साजरा करण्यात आला. कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस येणार होते. मात्र कोल्हापुरातील कार्यक्रमातून वेळ मिळणं अपेक्षित नसल्यानं कोल्हापूर पोलीस निवासस्थानाच्या उद्घाटनाच्या ठिकाणावरून कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या नवीन इमारतीचं ऑनलाईन उद्घाटन करण्यात आलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री प्रकाश आबिटकर, सार्वजनिक बांधकाम मंत्री छत्रपती शिवेंद्र राजे भोसले, खासदार शाहू महाराज छत्रपती, खासदार धनंजय महाडिक, आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर, खासदार धैर्यशील माने, आमदार अमल महाडिक, पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी, जिल्हा पोलीस प्रमुख योगेश गुप्ता आदी प्रमुख उपस्थित होते. चार कोटी चव्वेचाळीस लाख सत्याहत्तर हजार रुपयांच्या निधीतून बांधकाम करण्यात आलं असून दोन मजली असलेली ही प्रशस्त इमारत आता कार्यान्वित झाली आहे. या इमारतीमध्ये पोलीस निरीक्षक, उपनिरीक्षक आणि अंमलदारांसाठी स्वतंत्र कार्यालय, महिलांसाठी समुपदेशन केंद्र, वाहनांसाठी पार्किंगची सोय, गुन्ह्यातील जप्त मालमत्तेसाठी प्रशस्त गोडाऊन तसेच पुरुष आणि महिलांसाठी स्वतंत्र पोलीस कोठड्यांची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. यावेळी पोलीस उपअधीक्षक विक्रम गायकवाड, सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस, सागर पवार, उपनिरीक्षक बजरंग माने, कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रातील सर्व गावातील पोलीस पाटील, तंटामुक्त अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, विविध संस्था, पक्षांचे पदाधिकारी उपस्थित होते.